ॐ शं शंभवाय परमशिवाय ॐ शं नमः. हे परमशिव, आज महाशिवरात्री, आपले अवतरण दिवस. आपल्या अवतरणामुळे या सृष्टीवर जे ज्ञान चैतन्य मानवी जीवनात आलं, तेव्हापासून मानव परिपूर्ण जीवन जगण्यास सक्षम झाला आहे. आज महाशिवरात्री निमित्त एक पवित्र अमृत असं आम्ही प्राशन करीत असतो, ज्यामुळे आमचं ज्ञान, आरोग्य, आयुष्य, विचार हे उत्तम घडत असतात. या महामृत्युंजयद्वारे आज अमृत सिद्ध कल्प आम्ही सिद्ध करणार आहोत. हे अमृत आम्ही आज प्राशन करणार आहोत. हे परमशिव, आपले अनंत उपकार आहेत. या अमृत प्राशनाद्वारे आम्ही हे आमचं जीवन परिपूर्ण सफल करणार आहोत. आज आम्ही सृष्टीतील सर्व दिव्य ऊर्जांना आमंत्रित करून हे अमृत सिद्ध करीत आहोत. शुभम भवतु. भू स्वाहा अग्नये इदं मम. भुव स्वाहा वायवे इदं मम. स्वः स्वाहा सूर्याय इदं मम. भूर्भुवः स्वः स्वाहा प्रजापतये इदं मम. हे सृष्टीतील पंचतत्व, आज आपण सिद्ध आहात. आम्ही महामृत्युंजयद्वारे हे अमृत मंथन, अमृत प्राशन करणार आहोत. महामृत्युंजय आहुतीनंतर आपल्या मुखामध्ये जीभ आतमध्ये खेचायची आहे. त्यावेळेला एक अमृताचा स्वाद मिळणार आहे.
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात् स्वाहा।
ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। ॐ त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात् स्वाहा। महामृत्युंजय होम आव्हान झालं, प्रत्येकाने शेवटी शांत बसायचंय. जीभ जिभेला आतमध्ये खेचायचे थोडस, एक वेगळा स्वाद लागेल. आज याला अमृत प्राशन म्हणतात. एक मिनिट शांत बसावं लागेल. ते अमृत प्राशनाचा आनंद घ्या. लक्षात, पटकन उठायचं नाही. आहुतीनंतर एक मिनिट शांत बसा. जीभ थोडीशी आतमध्ये खेचायची, एक वेगळा स्वाद असतो. यालाच अमृत प्राशन म्हणतात. आणि आजच्या दिवशीच ही मुभा असते. लक्षात, शांत बसायचं आहे.